उद्धव ठाकरेंचा सल्ला ऐकला, आता त्यांनी पत्र द्यावे, बावनकुळे यांचा टोला. राज्यातील अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झालेलं आहे. सर्वच पक्ष मैदानात उतरलेले आहेत. अतिवृष्टीची पाहणी करण्यासाठी नेत्यांच्या जिल्हानिहाय नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. कोणी सरसकट नुकसान भरपाई देण्याची मागणी करत आहेत, देण्याचा सल्ला देत आहेत आणि यात उद्धव ठाकरे यांनी सुद्धा याबाबत एक सल्ला सरकारला दिला आहे. उद्धव ठाकरे यांच्या सल्ल्यावर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी टोला लगावला आहे. ते म्हणाले, त्यांचा सल्ला आम्ही ऐकला, आता त्यांनी एक लेखी पत्र द्यावं. नैसर्गिक आपत्तीत NDRFच्या नियमाप्रमाणे मदत देण्यात येते. उद्धव ठाकरेंना जे सांगायचं आहे ते माध्यमांच्या माध्यमातून सांगू नये. त्यांचे एखादे पत्र वगैरे मिळाले तर त्यांच्या मागण्यांचा विचार करू, असा टोला बावनकुळे यांनी लगावला आहे. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भाजपच्या आमदारांनी सुद्धा एक महिन्याचे मानधन देण्याचा निर्णय घेतला आहे. भाजपचे सर्व कार्यकर्ते, खासदार आणि आमदार मदत करणार आहेत. मी स्वतः पालकमंत्री या नात्याने अमरावती आणि नागपूर जिल्ह्यात झालेल्या नुकसानीची पाहणी करणार आहे. अकोल्यातील शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकल्या. विभागीय आयुक्तांना चौकशी करण्याचे निर्देश दिले आहेत. मंडळ अधिकाऱ्यांच्या हेकेखोरपणामुळे काही नुकसान होणार असले तर त्यावर फौजदारी कारवाई करावी. बेजबाबदार अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना माझ्या खात्यामार्फत कडक कारवाई केली जाईल, असा इशारा बावनकुळे यांनी दिलेला आहे.
उद्धव ठाकरेंचा जो सल्ला आहे तो सल्ला आम्ही ऐकला आहे. शेवटी NDRFच्या नियमाप्रमाणे जे जे काही मदत शेतकऱ्याला द्यायची ती द्यायची असतं आणि उद्धव ठाकरेजींनी काही जर त्यांना सांगायचं असेल तर मीडियाच्या माध्यमातून नको, एखादं पत्र वगैरे काय त्यांचं म्हणणं आहे. आणि शेवटी विरोधी पक्षाची जबाबदारी आहे सरकारला चांगल्या सूचना देणे, सरकारकडे मागणी करणे, त्यांच्या मागणीचा विचार करेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.